अध्याय 61. तीर्थमहती. देवर्षी पुढे तीर्थ महिमा सांगू लागले. युधिष्ठिरा, ऐक. त्रिपुरांतक या नावाचे येथे एक तीर्थ आहे. याच्या समीप योगसिद्धित तीर्थ आणि योगेश्वर लिंग आहे. या ठिकाणच्या ऋणमोचन तीर्थात स्नान करावे. माणूस साता जन्माच्या ऋणातून मुक्त होतो. ब्रह्मदेवाने निर्माण केलेल्या अयोनिसंभव तीर्थी स्नान करावे. पुनर्जन्म टळतो. खुरतीर्थ, रुद्रतीर्थ, नागेश्वर तीर्थ, महालय तीर्थ, कल्लकल्लेश्वर तीर्थ, रामेश्वर तीर्थ ही तीर्थेही पवित्र म्हणून ख्यात आहेत. जेथील स्नानामुळे पिंगला वेश्येचा उद्धार झाला त्या तीर्थाला पिंगला तीर्थ म्हणतात. इंद्र ज्या स्थळी ब्रह्महत्येच्या पापापासून मुक्त झाला त्याला इंद्रकुंड असे नाम आहे. पूर्वी दैवदैत्यांचे युद्ध झाले. त्यावेळी दैत्यांनी हे स्थल जलहीन केले. नंतर वरुणाने येथे क्षीराब्धीमधील जल आणून सोडले, म्हणून यास वरुण तीर्थ असे नाम प्राप्त झाले. याजवळच वरुणेशलिंग आहे. महाकाली तीर्थ, यमकुंड, केदारतीर्थ, रुक्मीकुंड इत्यादी पवित्र स्थळे याजवळ आहेत. ज्या स्थळी विश्वामित्रास तपसिद्धी प्राप्त झाली त्या स्थळी गायत्री तीर्थ आहे. याच स्थळी सावित्रीकुंड, तारकतीर्थ, मोक्षद्वार तीर्थ आहे. स्वर्गद्वार तीर्थी स्नान करावे, स्वर्ग प्राप्त होतो. मोक्षद्वार तीर्थी स्नान केल्यास मोक्ष प्राप्त होतो. बाणतीर्थात स्नान करून बाणेशाची पूजा करावी, शिवलोक प्राप्ती होते. आदित्य तीर्थी स्नान केल्यास सूर्यलोक प्राप्ती होते. श्रीतीर्थी स्नान केल्यास ऐश्वर्य प्राप्ती होते. वृषनादा तीर्थी स्नान केल्यास कैलासपद प्राप्ती होते. तसेच मल्लालय तीर्थ, भूतालय तीर्थ, प्रेतालय तीर्थ या स्थळी स्नान केल्यास मुक्ती लाभते.